सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
धाड शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने एक महत्त्वाचे निवेदन ठाणेदार पोलीस स्टेशन धाड यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आले. सदर निवेदनात उदयपूर फाईल या लवकरच प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटावर बंदी घालण्याची आणि या चित्रपटाचे निर्माता अमित जानी आणि दिग्दर्शक भारत एस श्रीनाथ यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात मुस्लिम समाजाने नमूद केले आहे की सदर चित्रपटाच्या सोशल मीडियावर प्रदर्शित झालेल्या ट्रेलरमध्ये हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात आक्षेपार्ह संवाद दाखवण्यात आले आहे, जे अत्यंत दुःखदायक व धार्मिक भावना भडकवणारे आहेत. त्यासोबतच संपूर्ण चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाची प्रतिमा बदनाम करण्याचा प्रयत्न झाल्याचे समाजाचे म्हणणे आहे. मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी पुढे सांगितले की या चित्रपटामुळे हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता असून सामाजिक सलोखा धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचे चित्रपट रोखणे ही सरकारची जबाबदारी असल्याचे त्यांनी निवेदनात स्पष्ट केले आहे. सदर निवेदनाद्वारे मुस्लिम समाजाने शांततेच्या मार्गाने आपल्या भावना शासन दरबारी पोहोचवत योग्य ती कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या प्रकरणी प्रशासन काय पावले उचलते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.